नमस्कार, Rupali Indian food मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बऱ्याच वेळा घरचं खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आपण बाहेर काहीतरी चटपटीत खायला जातो. तर बाहेर न जाता आज घरच्या घरी बनवूया मस्त चायनीज सेंटरसारखे कुरकुरीत kobi manchuriyan. चला तर या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे पत्ताकोबी. इथं मी अर्धा किलो पत्ताकोबी घेतला आहे. आता हा आपल्याला किसून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये मी छान हा किसून घेणार आहे. तुम्ही हव्या असल्यास चाकूने याचे बारीक कापसुद्धा करून घेऊ शकता, ते पण छान होतात. पण इथे मी किसणीने असा किसून घेत आहे अशा प्रकारे. तर आता इथे सर्व kobi मी किसून घेतला आहे. जो शेवटचा थोडासा जाडसर भाग असते तो किसायचा नाही आहे, तो चवीला थोडासा कडवट असतो. आता आपल्याला किसलेला पत्ताकोबी हा मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला जे साहित्य टाकायचं आहे त्याचा अंदाज येईल. तर इथे पहिली वाटी, दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, असा एकूण 3 वाटी किसलेला पत्ताकोबी घेतला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही साहित्य टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सोबतच घालायचा आहे 1 चमचा ग्रीन चिली सॉस घालत आहे मी. त्यानंतर घालायचा आहे 1 चमचा सोया सॉस. सोबतच आपल्याला त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलं आहे. आणि आता चायनीज सेंटरसारखा कलर येण्यासाठी आपण इथे थोडासा फूड कलर ॲड करणार आहोत. हा खाण्याचा कलर आहे, हा थोडासा मी यामध्ये घालून घेणार आहे. सोबतच घालायचा आहे रेड चिली सॉस. तर इथे आता मी सॉस घालून घेत आहे. आता आपल्याला हे सगळं एकत्र छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे त्यामध्ये साहित्य टाकलं आहे हे सगळं व्यवस्थित त्याला लागेल. कोबीमध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. कोबीला हे त्याचंच पाणी सुटतं, तर यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालू नका. आता इथं छान मिक्स करून झालं आहे. आता kobi manchuriyan छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 वाटी कॉर्नफ्लॉवर. हा तुमच्याकडे नसेल तर आपल्या घरामध्ये जे पोहे असतात ते तुम्ही बारीक करून यामध्ये घालू शकता, त्याने सुद्धा हे छान कुरकुरीत होतात. आता हे छान आपण हाताने 1 मिनिट छान हे मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपला जो कॉर्नफ्लॉवर आहे सगळीकडे व्यवस्थित लागेल. आता छान हे मिक्स करून झालंय. आता आपल्याला त्यामध्ये बाइंडिंगसाठी घालायचं आहे 1 वाटी मैदा. सुरुवातीला अर्धी वाटीच घालायचा, अर्धी वाटी साईडला ठेवून द्यायचा, जसं जसं आपल्याला लागेल त्यानुसार घालायचा आहे. तर इथे छान हे आपण मिक्स करून घेऊ. तर कोबीला भरपूर असं पाणी सुटतं, तर वरतून पाणी घालायची गरज नाही, यामध्येच आपल्याला हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे राहिलेला जो अर्धी वाटी मैदा होता तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतला आहे आणि छान आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकाल इथे हे बॅटर छान तयार आहे. आपण जसं भजी बनवण्यासाठी करतो त्याच्यापेक्षा थोडं जाडसर आपल्याला हे भिजवायचं आहे. एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम आपल्याला हे ठेवायचं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि जे बॅटर आपण बनवलं त्यामधला थोडासा गोळा घ्यायचा आहे. आणि इकडे मी तेल तापत ठेवलं होतं गॅसवर, तेही छान तापलं आहे. आता आपण याच्यामध्ये छोटी छोटी अशी भजी सोडून घेऊ अशा प्रकारे.
तर अशा प्रकारे आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहे. तर इथे सगळी भजी मी सोडून घेते. तुम्हाला जर अशी एकसोबतच टाकणं जमत नसेल तर तुम्ही त्यामध्ये एक एक सुद्धा घालू शकता. तर मी तुम्हाला घालून दाखवते. अशा प्रकारे एक एक सोडायची आहे, एकदम सोपी आहे. तर अशा प्रकारे आता हे आपल्याला एका साईडने 2 मिनिट छान क्रिस्पी होऊ द्यायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकाल आपले जे kobi manchuriyan आहे हे छान तेलामध्ये फ्राय होत आहे. आता एका साईडने आपण पलटी करून घेऊ, जेणेकरून दोन्ही साईडने हे छान कुरकुरीत होतील. तर इथे मी अर्धा किलो kobi किसला होता, त्यामध्ये 2 ते 3 जणांसाठी आरामात हे kobi manchuriyan बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही बघू शकाल आपले जे kobi manchuriyan हे छान असे क्रिस्पी झाले आहेत. आता आपण हे बाहेर काढून घेऊ. रंगही याला छान आलेला आहे. तर अशा प्रकारे हे याला तळायला 3 ते 4 मिनिट लागतात. तर आता हे आपण बाहेर काढून घेऊ. स्पेशली मुलांसाठी हा खूप छान असा ऑप्शन आहे. मुलं खूप वेळा बाहेर जाण्यासाठी हट्ट करतात, त्यांना काहीतरी असं चटपटीत खायचं असतं, पण बाहेरचं खूप वेळा आपण त्यांना देणं टाळतो. तर घरच्या घरीच आपण अशा प्रकारे बनवून त्यांना काहीतरी नवीन देऊ शकतो. तर अशा प्रकारे आता आपण राहिलेले जे आहे ते सुद्धा तळून घेऊ. तर इथे बघू शकाल तुम्ही मस्त असे हे तयार झालेले आहेत. अगदीच हाय हीटवर आपल्याला हे तळायचे नाही आहेत, लो मीडियमवरच तळायचे आहेत, त्यानेच हे छान कुरकुरीत होतात. तर आता मस्त आपले kobi manchuriyan जे आहे हे सर्व बनवून तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर इथं तुम्ही बघू शकाल मस्त कुरकुरीत असे आपले kobi manchuriyan हे बनवून तयार झालेले आहे. खूपच कुरकुरीत झाले आहे, खायलासुद्धा खूपच टेस्टी. तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच बनवून बघा, खूप खायला हे छान लागतात. चला तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला भेटूया पुढच्या भागात छानशा रेसिपीसोबत. नमस्कार.